प्रश्न क्रमांक 1 आहे, कुत्रा चावल्याने कोणता आजार होतो? पर्याय आहेत ए डेंग्यू, बी रेबीज, सी कावीळ, डी मधुमेह. बरोबर उत्तर आहे बी रेबीज. पुढील प्रश्न आहे, सिंह कोणत्या प्राण्याला घाबरतात? पर्याय आहेत ए माणूस, बी कुत्रा, सी हत्ती, डी बैल. बरोबर उत्तर आहे सी हत्ती. पुढील प्रश्न आहे, विंचूचे विष कुठे असते? पर्याय आहेत ए डंक, बी पायात, सी तोंडात, डी पाठीत. बरोबर उत्तर आहे ए डंकमध्ये. पुढील प्रश्न आहे, सोन्याचे दागिने बनवताना सोन्यात काय मिसळले जाते? पर्याय आहेत ए लोह, बी चांदी, सी तांबे, डी माती. बरोबर उत्तर आहे सी तांबे. पुढील प्रश्न आहे, स्वातंत्र्याच्या वेळी भारताची लोकसंख्या किती होती? पर्याय आहेत ए 20 कोटी, बी 33 कोटी, सी 50 कोटी, डी 60 कोटी. बरोबर उत्तर आहे बी 33 कोटी. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाला नद्यांचा देश म्हणतात? पर्याय आहेत A Bharat, B France, C Dubai, D Bangladesh. बरोबर उत्तर आहे डी बांगलादेश. पुढील प्रश्न आहे, गौतम बुद्धांचा मृत्यू कुठे झाला? पर्याय आहेत A Gaya, B Lumbini, C Kushinagar, D Sarnath. बरोबर उत्तर आहे सी कुशीनगर. पुढील प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात सर्वात जास्त वाळवंट आहे? पर्याय आहेत A Bharat, B Libya, C चीन, डी थायलंड.
बरोबर उत्तर आहे बी लिबिया. पुढील प्रश्न आहे, भारताने किती वेळा युद्धात पाकिस्तानचा पराभव केला आहे? पर्याय आहेत ए 2 वेळा, बी 3 वेळा, सी 4 वेळा, डी 6 वेळा. बरोबर उत्तर आहे सी 4 वेळा. पुढील प्रश्न आहे, कोणता पक्षी कधीच पाणी पित नाही? पर्याय आहेत ए सारस, बी चातक, सी गय, डी कबूतर. बरोबर उत्तर आहे बी चातक. मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे माहीत असतील तर कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांसह शेअर करा आणि तुम्ही सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.